या आंदोलनादरम्यान उद्धव ठाकरेंनी मोदी सरकारवरही जोरदार निशाणा साधलाय. देशद्रोही केंद्र सरकारला देशाबाहेर गेट आउट केलं पाहिजे असं ठाकरेंनी म्हटलं. तर दुसरीकडे मुख्यमंत्री शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्यावर पलटवार केलाय. उद्धव ठाकरेंना दोन वर्षांपूर्वी जनतेनं गेट आउट केल्याचं प्रत्युत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं.
आज आपल्या मनातला संताप व्यक्त करण्यासाठी आपण हे जे काही ठिकाण निवडलेले आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया म्हणजे आपल्या देशाचा प्रवेशद्वार, आज या तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने हे जे शिवद्रोही सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीररित्या आपल्या घटना बाह्य पद्धतीने बसलेलं आहे, त्यांना आपण सांगितलं पाहिजे, get out of India, get out, get out of India. आणि म्हणूनच आम्ही इथे जमलेलो आहोत.
खरं म्हणजे त्यांना दोन वर्षापूर्वी गेट आऊट महाराष्ट्रातल्या जनतेने केलं आहे. त्यांना गेट आऊट आणि त्यांची जागा त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काम अफजलखानी आणि औरंगजेबी करायचं, हे त्यांनी जे केलं आतापर्यंत. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आणि निवडून आल्यानंतर औरंगी कारभार करायचा, अफजलखानी कारभार करायचा.